Hello everyone, typing coaching classes या आपल्या एज्युकेशनल चॅनलवरती आपले स्वागत असून आज आपण LICतर्फे निघालेल्या junior assistant या पदाची जी जाहिरात आलेली आहे त्या जाहिरातीबद्दल सविस्तरपणे माहिती घेणार असून ज्याच्यामध्ये फॉर्म भरत असताना कोणती काळजी घ्यावी लागेल किंवा फॉर्म कसा भरावा, फॉर्म भरत असताना जे सेंटर चूज करणार आहोत ते कोणते करावे याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. बघा, रिक्रुटमेंट ऑफ ज्युनियर असिस्टंट्स जी LICतर्फे भरती निघालेली आहे, ज्याच्यासाठी वेगवेगळ्या स्टेटचे ज्या वॅकन्सीज अवेलेबल आहेत त्याचा चार्ट इथे दिलेला आहे. प्रत्येक राज्यासाठी जितक्या जागा तिथे अवेलेबल आहेत त्या इथे मेन्शन केल्या आहेत. ज्याच्यामध्ये महाराष्ट्रासाठी एकूण 53 जागा आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे junior assistant या पदावरती काम करण्यास इच्छुक असतील त्यांनी हा फॉर्म अवश्य भरावा, जेणेकरून तुमचं इथं सिलेक्शन होऊ शकतं. त्यामध्ये त्यांनी ज्या परीक्षेच्या सूचना दिलेल्या आहेत, जो सिलेबस दिलेला आहे तो सिलेबस जर तुम्ही व्यवस्थित करत असाल तर तुम्हाला इथे चांगली संधी आहे. तत्पूर्वी फॉर्म भरत असताना कोणती काळजी घ्यावी लागेल, फॉर्म कसा भरावा तो आपण जाणून घेऊ. तर ही जी भरती निघालेली आहे ती junior assistant या पदासाठी असून याच्यामध्ये जी फॉर्म भरण्याची सुरुवात आहे ती झालेली आहे 25 तारखेला आणि फॉर्म जो त्याची जी लास्ट डेट आहे ती पण त्यांनी इथं मेन्शन केलेली आहे. त्या तारखेनुसार तुम्ही लास्ट डेटपूर्वी तुम्ही हा फॉर्म व्यवस्थित भरून घ्यावा. याची लास्ट डेट 14/8/2024 असून 25 तारखेला ही भरती स्टार्ट झाली आहे. 14 तारीख लास्ट आहे, त्याच्यापूर्वी हा फॉर्म व्यवस्थित भरून घ्या. ऑनलाईन पेमेंट करायचं आहे फॉर्मचं, ते व्यवस्थित भरा, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना कोणती अडचण येणार नाही. junior assistant पदासाठी जी सॅलरी आहे ती 32,000 ते 35,200 या रेंजमध्ये मिळेल. वेगवेगळ्या सिटीवरती डिपेंड आहे की तुम्ही कोणत्या सिटीमध्ये पोस्ट घेत आहात, त्यानुसार तुम्हाला इथे पेमेंट ठरलं जाईल. त्यामुळे तुम्हाला जे स्टेट तुम्हाला जवळ आहे किंवा तिथं तुम्ही काम करू शकता अशा ठिकाणीच फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला जर सिलेक्शन झालं तर तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम त्या सिटीशी येणार नाही. याचा जो एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो आहे तुमचं मिनिमम एज 21 ते 28 असावं लागेल. त्याचबरोबर एज्युकेशन क्वालिफिकेशन त्यांनी मिनिमम ग्रॅज्युएशन सांगितले, पण त्याला एक कंपल्शन अट आहे की तुम्हाला त्या ग्रॅज्युएशनला मिनिमम 60% पाहिजेत. 60च्या खाली 0.001 इतकं जरी कमी असेल, म्हणजेच 59.99 जरी असेल तरी तुम्ही इथे फॉर्म भरू शकत नाही किंवा तुम्हाला नेक्स्ट स्टेपसाठी क्वालिफाईड केलं जाणार नाही. त्यामुळे इथे त्यांनी सरळ सरळ मेन्शन केले की मिनिमम तुम्हाला ॲग्रिगेट 60%च लागेल. 60%च्या अबोव असेल तर नो प्रॉब्लेम, बट 60च्या खाली असतील तर तुम्हाला इथं फॉर्म भरण्याशी काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे ही एक काळजी घ्या की तुम्हाला ग्रॅज्युएशनला मिनिमम 60% लागेल, पासआउट लागाल तुम्ही.
त्यानंतर कॉम्प्युटर लिटरसीमध्ये तुम्हाला कम्प्युटरशी रिलेटेड नॉलेज असणं महत्त्वाचं आहे, ज्याच्यामध्ये कॉम्प्युटर ऑपरेट असेल, कम्प्युटरमध्ये वेगवेगळे जी कामं करावी लागतील MS ऑफिसमध्ये ते तुम्हाला आलं पाहिजे. त्याचबरोबर जे तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे, जे मेन्शन होतं, जे युनिव्हर्सिटीकडून निघतं, ते तुम्हाला तुमचं रेग्युलर कॉलेजमध्येच तुमची पदवी किंवा तुम्ही पदवीच्या जर पुढं काही शिक्षण घेतलं असाल तर ते तिथून पासआउट झालेलं लागेल. डिस्टन्स, त्यानंतर आपली ओपन युनिव्हर्सिटी, या युनिव्हर्सिटीमधून जर तुम्ही पासआउट असाल तर इथे तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी तो भरता येणार नाही, कारण त्यांचं कंपल्शन आहे की रेग्युलरमधून जे पासआउट झालेत मिनिमम 60% आहे तेच इथे भरले जातील. इथंसुद्धा मेन्शन केले बघा, calculation of percentage, the fraction of percentage so arrived will be ignored, 59.99 will be treated as less than 60%. सरळ सरळ त्यांनी तो पॉईंट मेन्शन केला आहे. त्यामुळे तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर तो फॉर्म भरण्यापूर्वी जी त्यांनी जाहिरात दिलेली आहे ती सविस्तर वाचण्याचा प्रयत्न करत जा, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना कोणतीही अडचण येणार नाही. हा पण फॉर्म तुम्ही व्यवस्थित रीड करा, काही प्रॉब्लेम आला तर कमेंट करा, आपण सॉल्व्ह करू. याचा जो सिलेबस आहे ऑनलाईन एक्झामिनेशनचा, इंग्लिश लँग्वेज असेल, लॉजिकल रिझनिंग असेल, जनरल अवेअरनेस असेल, याच्यामध्ये special emphasis on housing finance industry, फायनान्सशी related question असतील, plus numerical ability, computer skill, हे 5 टॉपिक राहतील. नंबर ऑफ क्वेश्चन प्रत्येक टॉपिकसाठी 40 असतील. 40 मार्कासाठी पेपर आहे, टोटल 200 मार्काचा पेपर आहे. याला वेळ दिला आहे 2 तास. या परीक्षेसाठी तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये तुमचा प्रत्येक प्रश्न जर चुकला तर 0.25 मार्क्स तुमचे बरोबर आलेल्या उत्तरातून मायनस केले जाणार. त्याचबरोबर जो प्रश्न येत नाही आहे, जर तुम्ही त्याचं उत्तर दिलं नाही, तो तसाच ठेवला तर त्याचा कुठल्याही प्रकारचा मार्क मायनस होणार नाही. त्याच्यामुळं जितकं येतं सोडवता मोस्टली तेच फॉलो करा, तेच सोडवा, त्याप्रमाणे ही एक्झाम होईल. त्यानंतर याचं जे इंटरव्ह्यू होणार आहे ते इंटरव्ह्यू तुम्ही ज्या सिटीसाठी अप्लाय करत आहात, उदाहरणार्थ महाराष्ट्रासाठी अप्लाय केले तर तुम्ही महाराष्ट्रामध्येच तुमचे इंटरव्ह्यू होईल, पण फॉर्म भरत असताना तिथं तुम्हाला मेन्शन करायचं आहे examination city plus interview city किंवा एक्झामिनेशन सिटी आणि अप्लाइंग सिटी, मोस्टली त्या दोन्ही सेमच ठेवा, जेणेकरून तुमचा इंटरव्ह्यू कंडक्ट झाला, ऑनलाईन एक्झामिनेशन होत असेल तर ती तुम्हाला तुमच्या नजीकच्या सेंटरवरतीच देता येईल. त्यानंतर ज्यावेळेला तुम्ही फॉर्म अप्लाय करत असाल त्यावेळेला तुम्हाला त्यांनी जे तुमचे स्कॅनड डॉक्युमेंट सांगितले त्याच्यामध्ये बघा फोटोग्राफ लागेल, सिग्नेचर लागेल, त्याची साईज ब्रॅकेटमध्ये मेन्शन केली आहे, तुमच्या डाव्या हाताचा अंगठा लागेल. त्याचबरोबर एका व्हाईट पेपरवरती ब्लॅक पेननं तुम्हाला एक नोट लिहायची आहे, जी नोट तुम्हाला कॅपिटल अक्षरात लिहायची आहे. तो जो नोट लिहायचा आहे, तो त्याचा जो मॅटर आहे तो इथे त्यांनी मेन्शन केला आहे, गाईडलाईन्स फॉर स्कॅनिंग वगैरे त्याच्या खाली तो मेन्शन केला आहे 5 नंबरच्या पॉईंटला आहे. प्लस तुमची सिग्नेचर जे तुम्ही करणार आहात त्याला कंपल्शन स्मॉल लेटर्स रनिंग असेल तरी चालेल, बट स्मॉल लेटर पाहिजेत. कॅपिटलमध्ये सिग्नेचर करत असाल ती तिथं ग्राह्य धरत नाही, फॉर्म तुमचा रिजेक्ट होईल. त्यामुळे व्हाईट पेपरवर ब्लॅक पेननी तुम्हाला कंपल्शन साईन करायचे आहे. त्यानंतर जो डाव्या हाताचा अंगठा द्यायचा आहे व्हाईट पेपरवरती, ब्लॅक किंवा ब्ल्यू शाई कसंही चालेल, ती तुम्हाला प्रॉपर अंगठा त्याच्यामध्ये प्रेस करून त्या पेपरवरती उमटवायचा आहे, जेणेकरून तो क्लिअर दिसेल. त्यानंतर 5 नंबरच्या पॉईंटमध्ये जो मॅटर तुम्हाला बाय हँड रिटर्न लिहायचा आहे त्याचा मॅटर इथे दिलेला आहे. I dot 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 name of candidate येईल तिथं, तो प्रॉपर ते जे दिलेला मॅटर आहे तो तसाच्या तसा तिथं लिहा. त्यानंतर त्याचं स्कॅन करायचा. स्कॅन करत असताना ज्या साईजमध्ये किंवा ज्या टोनमध्ये तो सिग्नेचर लागणार आहे स्कॅन केल्यानंतर तो पण इथे मेन्शन केलेला आहे, ते फक्त फॉलो करा, त्याप्रमाणे भरा. junior assistant पदासाठी 800 रुपये फी आहे, प्लस 18% GST लागेल. ते ऑनलाईन पेमेंट करत असताना 800 रुपये प्लस GSTनुसार जे पेमेंट होईल ते तुम्ही ऑनलाईन पे करू शकता. त्यांच्या ऑफिशियल साईटवरती जायचं आहे जिथून अप्लाय करायचं आहे. आपण या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिशियल साईट प्लस ही जाहिरात आपण अपलोड करत आहोत, तिथून तुम्ही बघू शकता. त्याप्रमाणे तिथं ऑनलाईन साईटवर गेल्यावर करिअर या ऑप्शन चूज करायचा, त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन ऑप्शनवर क्लिक करायचं. सगळ्या स्टेप फॉलो करा पेमेंटच्या, मेन्शन करा तुमचं कार्ड वगैरे. पेमेंट जी फी आहे ती तुम्हाला ऑनलाईननं भरायची आहे. मग इथं तुम्ही डेबिट कार्डनं पण भरू शकताय, ऑनलाईन गुगल पे, जे काही ऑनलाईनची जी फॅसिलिटी आहे कोणतीही तुम्ही यूज करून ही फी भरू शकता. फी भरल्यानंतर सविस्तर माहिती घातल्यानंतर तुम्हाला फॉर्म दिसेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन, तुमचं एज्युकेशन, परत त्यांनी सांगितलेले सिटी वगैरे चूज करायचं ऑप्शन येईल. तो अगदी व्यवस्थित भरा, जेणेकरून कुठल्याही पद्धतीने तुमचा फॉर्म चुकणार नाही. फॉर्म भरत असताना 2 वेळा चेक करा, त्यानंतरच सबमिट करा. त्यापूर्वी फॉर्म भरत असताना सगळे डॉक्युमेंट्स दिलेल्या साईजमध्ये तयार ठेवा. बायोमेट्रिक डाटासाठी तुम्हाला लेफ्ट थंब व्यवस्थित ठेवावं लागेल. प्लस एक्झामला जात असाल ऑनलाईन त्यावेळेला तुम्हाला तुमच्या ज्या हाताचा तिथं थंब घेणार, मोस्टली डाव्या हाताचा घेतात, तो क्लिअर लागेल, त्याचे पण इन्स्ट्रक्शन इथे मेन्शन केलेले आहेत. त्याचबरोबर जे ऑनलाईन एक्झामिनेशनचे सेंटर आहेत ते प्रत्येक स्टेटमध्ये नजीक नजीकचे जे सेंटर आहेत त्यांचे अवेलेबल, ते इथं चार्टमध्ये मेन्शन केलेले आहेत. प्रत्येक स्टेटसाठी तिथले तिथले सेंटर्स अवेलेबल आहेत. जर महाराष्ट्रामध्ये भरत असाल मोस्टली तर इथं महाराष्ट्राचे जवळजवळचे जे सिटीज आहेत ते इथं मेन्शन आहेत. त्यामध्ये तुम्ही कोणतंही मोस्टली ज्या राज्यासाठी तुम्ही फॉर्म भरणार आहात त्या राज्यामधलंच सेंटर तुम्ही तिथे चूज करा. एक्झामिनेशन सेंटर चूज करताना मल्टिपल सेंटर दिसतील जे अदर स्टेटचे पण असतील, पण तुम्हाला काय करायचं आहे, ज्या स्टेटमध्ये भरताय त्या स्टेटमधलं सेंटर एक्झामिनेशनसाठी निवडायचं आहे. या पद्धतीने हा फॉर्म व्यवस्थित भरा. मी परत एकदा रिवाईज करतो. तुमचा फोटो पासपोर्ट साईज तो मागच्या कमीत कमी 2 महिन्यापूर्वीचाच असावा, खूप जुना चालत नाही. त्यानंतर तुमची सिग्नेचर जी कॅपिटल लेटरमध्ये चालत नाही, स्मॉल लिपीमध्ये, स्मॉल रायटिंग लिपीमध्ये सिग्नेचर हवी. प्लस तुमच्या डाव्या हाताचा अंगठा जो व्यवस्थित उमटलेला असेल, जेणेकरून तिथं बायोमेट्रिक ते ज्या वेळेला स्कॅन करत असतील तो तिथं रीड होऊ दे किंवा स्कॅन होऊ दे. त्यानंतर व्हाईट पेपरवरती ब्लॅक पेननी तो त्यांनी जो मॅटर सांगितला आहे तो तुम्हाला तसाच तसा तुमची इन्फॉर्मेशन भरून लिहायचा आहे आणि हे सगळं स्कॅन करून सांगितलेल्या साईजमध्ये आणि सांगितलेल्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला स्कॅन करून हा फॉर्म भरत असताना ज्या ठिकाणी ते मेन्शन केले त्या त्या ठिकाणी ते तुम्हाला प्रॉपर व्यवस्थितच भरायचं आहे. क्रॉस चेक करा एक तिथं 2 वेळा, त्यानंतरच फॉर्म फायनल सबमिट करायचा. पेमेंट सुरुवातीला करावं लागेल. पेमेंट केल्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर, तुमचा पासवर्ड तुम्हाला मोबाईलवरती येईल. महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी की तुम्ही ज्या मोबाईल नंबरवरून, ज्या ईमेल IDवरून फॉर्म रजिस्टर करत आहात तो तुमचा लास्टपर्यंत चालू राहायला पाहिजे, जेणेकरून पुढे ज्या काही याच्या अपडेट येतील त्या तुम्हाला मोबाईलवरती किंवा मेलद्वारे लवकरात लवकर मिळतील, जेणेकरून तुम्ही पुढच्या प्रोसेससाठी तयार राहाल. दिलेल्या स्क्रीनवर सगळे मेन्शन केलेले आहेत, डायमेन्शन, साईज किती लागेल, कसं अपलोड करायचं आहे, ही स्टेप सगळ्या फॉलो करून फॉर्म भरा. काही अडचण येत असेल तर तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रॉब्लेम कमेंट करा. लवकरात लवकर जेवढं शक्य आहे तो तुमचा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू. दिलेली माहिती समजली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. तुमचे प्रॉब्लेम्स काही असतील फॉर्मशी रिलेटेड PDF वाचल्यानंतर ते कमेंट करा. व्हिडिओ हा जितकं शक्य आहे जे फॉर्म भरतील, ग्रॅज्युएशन आहेत त्यांना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून, कमेंट करून, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.